प्रमुख स्वामींच्या नंदुरबारच्या पदस्पर्शाला पन्नास वर्ष, स्वामीनारायण मंदिरामार्फत विविध कार्यक्रम. सतरा फेब्रुवारी एकोणावीसशे शहात्तर रोजी बैलगाडीने प्रमुख स्वामींची शहरातून निघाली होती शोभायात्रा. सतरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी त्यांच्या पावन स्मृती पदस्पर्शाला पन्नास वर्ष पूर्ण झाल्याने त्यांच्या प्रतिमेची काढण्यात आली शोभायात्रा. नंदुरबार येथे दिनांक सतरा फेब्रुवारी एकोणावीसशे शहात्तर रोजी B A P S Shri Swaminarayan संप्रदायाचे पाचवे अध्यात्मिक दिवंगत गुरुप्रमुख स्वामी महाराज यांचे पदस्पर्शाने समग्र नंदुरबार शहरातील भक्तांचे घरोघरी विचरण, पूजन, प्रार्थना, सत्संग व बैलगाड्यावरील आरूढ होऊन नगरयात्राद्वारे सर्व भक्तांना दर्शनाचे सुख देऊन पावन केले होते. आज अशा आनंददायी स्मृती क्षणाला पन्नास वर्ष होत आहे. या शुभमंगल भक्तगण प्रमुख स्वामी महाराज नंदुरबार आगमन सुवर्ण महोत्सव असा स्मृतिपर्व सोहळा साजरा करण्यात आला. स्वामीनारायण संप्रदायाचे सहावे अध्यात्मिक गुरु प्रगट ब्रह्मस्वरूप परमपूज्य महंत स्वामी महाराज यांचे हस्तलिखित संस्कृत भाषेत रचलेले सत्संग दीक्षाग्रंथचे तीनशे पंधरा श्लोकांचे संकल्पपूर्ती होमात्मक यज्ञ विधीत एकशे आठ जोडपे भाविकांद्वारे ही आहुती दिली. या कार्यक्रमात सारंगपूर येथील भक्तिसागर स्वामी, धुळे येथील आनंद जीवन स्वामी, साक्री येथील आनंदवर्धन स्वामी, सारंगपूर येथील भागवत स्मरण स्वामी, अंमळनेर येथील योगी स्नेह स्वामी, धुळे येथील ज्ञानचिंतन स्वामी यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी यांनी मार्गदर्शन केले. ज्याप्रमाणे पन्नास वर्षापूर्वी दिवंगत गुरु प्रमुख स्वामी महाराजांनी सर्व भक्तांना बैलगाडीवरील आरूढ होऊन दर्शनाचे सुख दिले, त्याचप्रमाणे यावेळी सुद्धा त्यांची प्रतिकृती, भगवंताची मूर्ती तसेच अठरा मुख्य संत आणि अक्षर पुरुषोत्तमचे वर्ल्ड रेकॉर्ड केलेले बालविद्वान व विदुषी यांचे भजन मंडळी सहित रथयात्रा नेहरू पुतळाजवळील राम मंदिर येथून हाट दरवाजा, गणपती मंदिर, सोनारखुंट, सराफ बाजार, सोनार गल्ली, आंबेडकर पुतळा येथून मार्गस्थ होऊन श्री स्वामीनारायण मंदिर येथे शोभायात्रेस समारोप करण्यात आला. त्यानंतर महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. दिवसभर झालेल्या विविध कार्यक्रमांमध्ये मोठ्या संख्येने स्वामीनारायण संप्रदायाचे सेवेकरी व परिसरातील नागरिक उपस्थित होते.